आपण पाहत आहात BANDHUTA NEWS. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
वक्तृत्व आणि कर्तृत्वावरच फक्त नेतृत्व घडत नसतं, तर नेतृत्व करत असताना संघटन कौशल्य हे सुद्धा महत्त्वाचं असतं. मिरजेला असाच एक उत्तम संघटक असणारा युवा नेता मिळाला आहे. सुशांत सुरेशभाऊ खाडे या युवा नेत्याने कमी दिवसातच मिरज विधानसभा मतदारसंघातील जनतेची मनं जिंकली आहेत. भाजपाचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारात खांद्याला खांदा लावून प्रचार यंत्रणेचं काम करणाऱ्या सुशांत भाऊंचं नेतृत्व खऱ्या अर्थाने सर्वांच्या समोर आले आहे. नेहमी असं म्हटलं जातं की एका पिढीने संघर्ष केला की दुसऱ्या पिढीला सर्व गोष्टी आयत्यात मिळतात. मात्र काही कुटुंबियांच्या वाट्याला संघर्षातूनच यश मिळते असं सूत्र लिहिलेले असते. खाडे कुटुंब सुद्धा संघर्षातूनच यशस्वी झालेलं आदर्शवत कुटुंब आहे. वडील मंत्री, पालकमंत्री म्हटल्यानंतर सुशांत भाऊ खाडे यांना राजकारणात लगेच एंट्री मिळेल असे सर्वांना वाटलं, पण तसं सुशांत भाऊंनी केलं नाही. अगोदर सर्व लोकांना भेटतो, लोकांच्या अडीअडचणी जाणून घेतो आणि मग राजकारणात प्रवेश करतो असं सांगत सुशांत भाऊंनी जनतेचे अडीअडचणी सोडवण्यास सुरुवात केली. सुशांत भाऊंच्या राजकीय एंट्रीमुळे नाराजी नाट्यसुद्धा बघायला मिळालं. मात्र पक्षावर एकनिष्ठ आणि जनमानसांमध्ये मिसळून काम करण्याची पद्धत यामुळे सुशांत खाडे यांचे नेतृत्व उजवे ठरलं. डीजेच्या तालावर नाच नाचणाऱ्या युवकांच्या समोर पारंपरिक पद्धतीची दहीहंडी घेऊन एक वेगळा आदर्श घालून दिला. मिरजेत आयोजित करण्यात आलेल्या पारंपरिक पद्धतीच्या दहीहंडीला युवक युवती, स्त्री पुरुष नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. अयोध्येतील श्रीराम मंदिराची प्रतिकृती मिरजेत उभी करण्यात आली. श्रीरामाचे दर्शन घेण्यासाठी हजारो राम मंदिरात आले. राम मंदिर परिसरात आणि मंदिराच्या गाभाऱ्यात दररोज विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले. या सोहळ्यामुळे संपूर्ण मिरजमध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. त्याचबरोबर सौभाग्यवती सुमनताई सुरेशभाऊ खाडे आणि सौभाग्यवती स्वाती सुशांतभाऊ खाडे यांनी आयोजित केलेल्या होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमाला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्याचबरोबर मिरज विधानसभा मतदारसंघात विविध क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रम सुशांतभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आल्या आणि त्या यशस्वीसुद्धा झाल्या. लोकसभेची निवडणूक लागली. भाजपमध्ये नाराजी नाट्याचा सूर सुरू झाला. मात्र मिरज विधानसभा मतदारसंघातील प्रचाराची धुरा सुशांत खाडे यांनी आपल्या खांद्यावर घेतली. गावागावातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्याशी समन्वय साधून योग्य पद्धतीने प्रचार यंत्रणा हाताळली.
खासदार संजय काका पाटील यांच्या खांद्याला खांदा लावून सुशांतभाऊ खाडे यांनी प्रचार केला. डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचं अभ्यासू आणि तितकेच आक्रमक वक्तृत्व आणि सुशांतभाऊ खाडे यांचे संघटन कौशल्य यामुळे मिरज विधानसभा क्षेत्रात प्रचार सभा गाजल्या. माहितीपत्रक, सभा, मेळावे, बूथ कमिट्या, प्रसिद्धी आणि प्रचार यंत्रणा, कार्यकर्त्यांच्याकडून निवडणुकीचे काम करून घेण्याचं कौशल्य यामुळे सुशांतभाऊ खाडे यांचं नेतृत्व लोकप्रिय ठरलं आहे.